Watevari Amba Amba Nahi Rasajoga, अग रसाजोगा आंबा नाही रसाजोगा. मावली बिगरण नाही मायाराला शोभा, मायाराला शोभा नाही मायाराला शोभा. जवळ आई बाप तवर माझी निळा कशी, अग निळा कशी न तवर माझी निळा कशी. येरी काली मळा नारळी गल सलशी, आगल सलशी नारळी गल सलशी. जवळ आई बाप तवर येऊ द्या जाऊ द्या, येऊ द्या जाऊ द्या न तवर येऊ द्या जाऊ द्या. येरी खाली मळण याचा गारवा घेऊ द्या, गारवा घेऊ द्या न याचा गारवा घेऊ द्या. लेक जाती सासऱ्याला नाही लागया तरडू, आग या तरडू नाही लाया तरडू. आता बाई माझ्यानं गेली डोंगराच्या आडू, डोंगराच्या आडून गेली डोंगराच्या आडू. लेक जाती सासऱ्याला माग कशाला बघती, कशाला बघती ना माग कशाला बघती. आता बाई माझ्यानं संग मुराळी मागती, मुराळी मागती ना संग मुराळी मागती. लेक जाती सासऱ्याला माग पुढं पाहू नको, आग पाहू नको ना माग पुढं पाहू नको. आता बाई माझ्यानं संग तुझ्या भाऊ येतो, आग भाऊ येतो ना संग तुझ्या भाऊ येतो. लेक जाती सासऱ्याला नाही बघ पळसातुनी, आग पळसातुनी नाही बघ पळसातुनी. आता बाई माझ्या नारण गेली कळपातुनी, आग कळपातुनी नारण गेली कळपातुनी.